रामकृष्ण हरी. माझे नाव अमोल कोंडीबा मोरे, जातेगाव बुद्रुक, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. आमचे सहकारी, आमच्या दिंडीमधले एक सहकारी, त्यांना जरा शुगरचा प्रॉब्लेम असल्यामुळे आम्ही इथं संसर येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये त्यांना दाखल केलं. दाखल केल्यानंतर तिथं शुगर चेक केली तर त्यांची शुगर खूप प्रमाणात वाढली होती. वाढल्यानंतर डॉक्टरांनी चेक केल्यानंतर त्यांनी एक गोळी दिली. गोळी दिल्यानंतर त्यांची शुगर थोड्याफार प्रमाणात कमी झालेली आहे. आता पुढे परत आम्ही एक तासानंतर चेक करणार आहे शुगर. पण इथे कोणत्याही प्रकारचा चार्ज घेतला गेला नाही आणि त्याबद्दल आम्ही या रुग्णालयाचे आभार मानतो.
वेणू झाले जग सारे, आत फुंकला तू प्राण. वेणू झाले जग सारे, आत फुंकला तू प्राण. जीव हरी नाम देह झाला वृंदावन.